बनवलेला आहे हा 3000 लिटरचा बॅरल आहे. ही टाकी 100% तुम्ही बनवा. तुमच्या गाईचं जे शेण मिळतं ते उखाड्यात टाकू नका, ते याच्यात टाका. हे 10-15 दिवस, एक महिनाभर याच्यात लगेच कुजून जातं. याच्यामध्ये विशिष्ट प्रकारची एक बॅक्टेरिया, उदाहरणार्थ ट्रायकोडर्मा, फॅसिलोमायसिन, बॅसिलस, या बॅक्टेरिया याच्या सोडायच्या आणि त्या सोडल्यानंतर डायरेक्ट याची स्लरी आपल्या शेतामध्ये टाकायची. मग याच्यात काय टाकायचं? गाईचं उरलेलं शेण, गोमूत्र, आपल्या घरातलं जे काही अन्न असेल, आपण जे खातो का जे सगळं अन्न टाकायचं, फक्त जास्त तेलकट टाकायचं नाही. दुसरी गोष्ट, याच्यात साबणाचं पाणी जाऊ द्यायचं नाही, म्हणजे ते आपल्या बॅक्टेरियाला विघातक असतात. हे जेव्हा तयार होतं, याला रोज सकाळ संध्याकाळ हलवायचं, याला हलवायची गरज नाही. आणि उरलेले फळं वगैरे तुमचे आहे ते सगळे याच्यात टाका, की जेणेकरून तुमचं चांगलं सेंद्रिय खत होईल. त्यानं कर्ब वाढतो आणि गांडूळ खूप मोठ्या प्रमाणात वाढतो. तुम्हाला.